नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यातील शिरंबे या गावी डीपीमध्ये अडकून एका माकडाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत शिरंबे येथील शेतकरी विलास भोसले यांना समजल्यानंतर त्यांनी संबंधित माहिती विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर तत्काळ विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी येऊन विद्युत पुरवठा खंडित करत या माकडाला बाहेर काढले. यानंतर माणुसकीचे दर्शन दाखवत विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी तसेच संबंधित शेतकरी विलास भोसले यांनी आपल्या शेतात या माकडाचा अंत्यविधी केला. या दुर्दैवी घटनेमुळे कोरेगाव तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. मुंबईहून आलेल्या पाहुण्याने शाहूपूर येथील घरातील लॉकरमधील तब्बल चौदा तोळे सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचे समोर आलेले आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी युवकाला अटक केली असून पोलिसांनी संशयिताकडून चोरीचे सोने जप्त केलेले आहे. ऋषिकेश पांडुरंग देटे, वय एकोणतीस, राहणार नवी मुंबई असे अटक केलेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चार सप्टेंबर रोजी शाहूपुरी पोलीस ठाण्यात घरातून चौदा तोळे सोने लंपास झाल्याची तक्रार दाखल झाली होती. यामुळे पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून तक्रारदार यांच्याकडून सर्व माहिती घेतली. तक्रारदार यांच्या सांगण्यावरून तक्रारदार यांच्याकडे संबंधित संशयित नातेवाईक दोन वेळा आले होते अशी माहिती मिळाली असून त्यानुसार पोलिसांनी संशयित युवकाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने पाहुण्यांच्या घरात चोरी केल्याची कबुली दिली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत अभूतपूर्व उत्साहात पाटील आवाडच्या राजाची बँजो वाजवत गुलाल उधळत आतिषबाजी करून ढेबेवाडी पेठेतून श्री गणपतीची सांगता मिरवणूक पाच तासाहून पार पडली. रविवारी दुपारी तीन वाजता पाटील आवाडच्या राजा गणेश विसर्जनाचा प्रारंभ झाला. बँजोच्या दणदणाट आणि तल्लीन होऊन नाचणारे मंडळाचे कार्यकर्ते यामुळे संपूर्ण माहोल बदलून गेला होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषाने परिसर दणाणून गेला असून रात्री नऊ वाजता श्री पाटील आवाडच्या राजाचे विसर्जन झाले. सैदापूरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्त गौरी गणपती सजावट स्पर्धा घेतली होती. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ आज महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या सुकन्या मृणाली राजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. तसेच या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेल्या सैदापूर ग्रामपंचायतीच्या सदस्या सौ संजीवनी धनवे, आशा मदने, वनिता पवार, विक्रम पवार तसेच जय हनुमान विकास आघाडीचे पदाधिकारी निलेश जाधव, सुधीर पवार, अमोल पवार, संतोष जाधव, श्रीकांत पवार तसेच ज्यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते ते युवा नेतृत्व आकाश शिंदे तसेच आकाश शिंदे मित्र समूहाचे सर्व कार्यकर्ते, सैदापूर गावचे कर्तव्यदक्ष पोलीस पाटील दत्तात्रय पवार यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण समारंभ यशस्वीरित्या पार पडला. पोलीस भरती, भारतीय सेना दल आणि विविध शासकीय सेवांच्या स्पर्धा परीक्षांमध्ये शारीरिक कसोटीचा महत्त्वाचा टप्पा असतो. या कसोटीची तयारी व्हावी यासाठी सोनोडे गावामध्ये असलेल्या एकरूप गणेश कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने सोळाशे मीटर अंतराची धावणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शंभरहून अधिक तरुण सहभागी झाले होते. पाटण तालुक्यात असलेल्या सोनोडे गावातील एकरूप गणेश कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त विविध उपक्रम राबवले जातात.
हे मंडळ केवळ धार्मिक कार्यक्रमापुरते मर्यादित नसून समाजभिमुख उपक्रम राबवणारे मंडळ म्हणून ओळखले जाते. याआधी या मंडळाने विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तसेच यंदा या मंडळाने मंडळाच्या वतीने भारतीय सेना दल आणि पोलीस भरती करणाऱ्या तरुणांसाठी सोळाशे मीटर धावण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गावाच्या मैदानापासून सुरुवात होऊन ही स्पर्धा मंडळाच्या ठिकाणी समाप्त झाली. या स्पर्धेत शंभर ते दीडशेहून अधिक तरुणांनी उत्साहाने सहभाग घेतला. सोळाशे मीटर अंतर पार करण्यासाठी तरुणांनी दमदार धाव घेतली. त्यामुळे गावात उत्साहाचे आणि प्रोत्साहनाचे वातावरण पाहायला मिळाले. वडूज शिक्षण विकास मंडळ वडूज संचालित महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळेतील विद्यार्थी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी वडूज शिक्षण विकास मंडळाचे chairman Govind Bhandare, vice chairman Vijay Mhamane, secretary Sachin Kale, school committee अध्यक्ष संतोष कांबळे, ज्येष्ठ संचालक विश्वासराव काळे, सतीश शेटे, डॉक्टर हेमंत पेठे, श्री नितीन कुमार जाधव, ज्ञानेश्वर पंडित, संजय येवले, सुधाकर भंडारे, श्रीकृष्ण पेठे, अशोक भंडारे, प्रशांत शेटे, सुभाष येवले, गजानन शेटे, शैलेंद्र देशपांडे हे विश्वस्त उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या विविध कलादालनाचे उद्घाटन देखील झाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक तसेच जावळी mhahableshwar शेती उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हेमंत शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जावळी तालुका उपाध्यक्ष धनंजय पोरे, गौरव शिंदे आदींनी पदाधिकाऱ्यांसह प्रतापगड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सौरभ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. हेमंत शिंदे यांच्या प्रवेशामुळे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना जावळीतून मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. सातारा शहर बस स्थानकातील फलाट क्रमांक तेरा येथे एका प्रवाशाच्या पर्समधून चौसष्ट हजार सातशे रुपयाचा ऐवज चोरीस गेल्याची घटना घडली. ही घटना दिनांक तीन रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडली. या प्रकरणी रंजना सुरेश बागल वय पंचावन्न, राहणार निसराळे, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. या बसस्थानकावर अज्ञात चोरट्याने त्यांच्या पर्समधील साठ हजार रुपयांचा सोन्याचा नेकलेस, गळ्यातील चकोर चेन, दोन अंगठ्या, कानातील टॉप्स, मिनी घंटण असे रोख चार हजार सातशे रुपये असा एकूण चौसष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून तपास हवालदार मोहिते करत आहेत. वर्णे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटीच्या विस्तारित इमारतीचा भव्य उद्घाटन समारंभ. सहकारी विकास सेवा सोसायटीच्या इमारतीचे उद्घाटन कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे व भाजपा जिल्हा कोर कमिटी सदस्य डॉक्टर पियाताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मध्ये संपन्न झाला. पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, ग्रामस्थ, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साताऱ्यात आज हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलादचे औचित्य साधून मुस्लिम समाजाकडून शांततेत भव्य जुलूस काढण्यात आला. सकाळी नऊ वाजता राजपथावरून राजधानी राजवाड्याकडे निघालेल्या या जुलूसामध्ये हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. हम सब एक है अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला असून समाजात एकता आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. साताऱ्यातील या शांततेच्या जुलूसामध्ये समाजामध्ये ऐक्य आणि सलोखा टिकवण्याचा संदेश प्रभावीपणे पोहोचलेला आहे.
सातारा जिल्ह्यातील लासूर येथे मराठा समाजाने शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचा विशेष सत्कार केला. हा सत्कार राज्यभरातील मराठा आंदोलनादरम्यान आंदोलकांना दिलेल्या निस्वार्थ सहकार्याची दखल घेऊन आयोजित करण्यात आलेला होता. मराठा समाजाच्या आरक्षणासह इतर न्याय मागण्यांसाठी काही दिवसापूर्वी सुरू असलेल्या आंदोलनात आमदार शिंदे यांनी केलेल्या योगदानाबद्दल हा सत्कार आयोजित केला होता. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी समाजाच्या एकजुटीची आणि बलशक्तीची गरज अधोरेखित केली. सहकार्य, त्याग आणि समाजहितांची भावना हीच खरी ताकद आहे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. फुलांच्या अलौकिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेले जागतिक वारसास्थळ kaas पठाराचा हंगाम सुरू झालेला असून शुक्रवारी ईद ए मिलाद, शनिवारी अनंत चतुर्दशी व रविवारी अशा सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे कासला तीन दिवसात हजारो पर्यटकांनी भेट देऊन तेथील पुष्प सौंदर्याचा आस्वाद घेतला. दाट धुके, गार वारे आणि सततच्या पावसामुळे kaas पठारावर पहिल्या टप्प्यात काही दुर्मिळ फुले उमलण्यास सुरुवात झाली. त्यामुळे कासचा अधिकृत हंगाम वन विभाग व kaas कार्यकारी समितीच्या वतीने चार सप्टेंबरपासून सुरू करण्यात आला. पर्यटकांनी सुट्टीच्या दिवशी W W dot Kaas dot in या वेबसाईटवर ऑनलाईन बुकिंग करण्याचे आवाहन केले होते. त्याप्रमाणे आलेल्या पर्यटकांमध्ये निम्मे पर्यटक ऑनलाईन बुकिंग करून आले होते, तरीही बुकिंग न करून आलेल्या पर्यटकांची संख्या मोठी होती. सातारा शहरानजीक माऊली बॉम्बे रेस्टॉरंट व पानमळीवाडी तालुका सातारा येथे झालेल्या विविध तीन अपघातात तिघांचा मृत्यू झाला. सातारा शहर सातारा तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हे दाखल झालेले असून साताऱ्याजवळ माऊली येथील पुलावर रविवारी दुपारी दुचाकी व ट्रकचा अपघात झाला. या अपघातात वसंतराव आनंदराव माने वय पासष्ट राहणार भोसे तालुका कोरेगाव हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. फलटण शहरातील अहिल्यादेवी नगर येथील महागणपती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अमोल भैया संपतराव निंबाळकर यांनी चोवीस वर्षाची अखंड परंपरा जोपासत यंदाही भक्तिमय वातावरणात लालबागच्या राजाची महाआरती संपन्न झाली. या महाआरतीला फलटण येथील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. फलटण येथील संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारे अस्थिरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद जोशी व सौ प्राची जोशी, फलटण येथील सामाजिक कार्यकर्ते सुशांत भैया निंबाळकर आणि सौ अस्मिता निंबाळकर सहकुटुंब उपस्थित होते. राज्य सरकारने मराठा आरक्षणाला ओबीसीमधून मिळालेल्या आरक्षणाचा जी आर रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ओबीसी समाजाच्या वतीने शिवतीर्थ ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढून मराठा समाजाला काढलेला जी आर फाडून निषेध करण्यात आला. यावेळी राज्य शासनाचा ओबीसी समाजाच्या वतीने निषेध करण्यात आलेला आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी फलटण येथे सर्वच मंडळाच्या मिरवणुका मोठ्या उत्साहात पार पडल्या असून सर्व मंडळी मुख्य रस्त्यावरून गजानन चौक ते एकत्र येऊन राम मंदिर येथून बाणगंगा नदीच्या खालून कॅनलकडे मोठ्या वाजत गाजत उत्साहात आकर्षक देखाव्यासह शांततेच्या मार्गाने मिरवणुका पार पडल्या. पोलीस प्रशासन, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आणि फलटण नगरपालिकेच्या वतीने अतिशय शिस्तबद्ध नियोजन करून नीरा उजव्या कालव्यावर नगरपालिकेच्या वतीने क्रेनची व्यवस्था करून सुरक्षितपणे गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात मंडळांना नगरपालिका कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि विख्यात जलदगती गोलंदाज कपिल देव निखंज यांची विमान प्रवासादरम्यान माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयसिंहराजे भोसले यांची भेट झाली. या भेटीत एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपसहित क्रिकेटविषयी चर्चा रंगल्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष, डीजेच्या कर्णकर्कश आवाजाचा दणदणाट, ढोलताशांच्या निनादात अन गुलाल व फुलांच्या उधळणीत, फटाक्यांच्या आतिषबाजीत साताऱ्यासह जिल्ह्यात सार्वजनिक व घरगुती बाप्पांना निरोप देण्यात आला. साताऱ्यात डोळे दिपवणाऱ्या बिमलाईटच्या डीजेचा दणदणाट झालाच, तसेच आवाजाच्या ठिकाणांनी शहर हादरले. साताऱ्यात रिमझिम पावसात तब्बल पंचवीस तास सुरू असलेल्या मिरवणुकीची रविवारी दुपारी बारा वाजता सांगता झाली. जिल्ह्यातील तीन हजार तीनशे एकोणऐंशी सार्वजनिक गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. रात्री सात नंतर कर्णकर्कश आवाजात डीजेची सिस्टीम लावलेल्या मंडळांना आणखी जोर आला. ज्या मंडळांनी डीजे लावले होते त्यांनी डोळे दिपवणारे बिमलाईटचे झोत टाकले. कर्णकर्कश सिस्टीमने डी डेसिबलची मर्यादा ओलांडल्याने नागरिकांना अक्षरशः कानात बोळे घालून कानावर हात ठेवून पुढे जावे लागले. अनंत चतुर्दशीला फलटण शहरात निघालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीत राडा झाला. शहरातील जिंती नाका परिसरात मिरवणुकीत झालेल्या वादावादीतून दोन गटात तुफान दगडफेक झाली. यामुळे सर्वत्र गोंधळ उडाला. पोलिसांसमोरच दगडफेक झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी पोलिसांनी चौदा जणांना अटक केली तर एक जण पसार झालेला आहे. या घटनेची नोंद फलटण शहर पोलीस ठाण्यात झालेली आहे.
सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पालकमंत्री यांचे संपर्क कार्यालयाशेजारीच जनसंपर्क कार्यालय थाटणाऱ्या तांदुळवाडीच्या संदीप जाधव या व्यक्तीला पोलिसांनी उचलले आहे. सामाजिक कार्यकर्ता गुणरत्न मावळा यांचे जनसंपर्क कार्यालय संदीप जाधव यांनी थाटले होते. त्या ठिकाणी पोलिसांनी जाधव यांना घेराव घालताच संदीप जाधव यांनी राष्ट्रगीत सुरू केले. तेव्हा मात्र सर्वत्र स्तब्धता होती. राष्ट्रगीत संपताच धरपकड सुरू झाली. संदीप जाधव यास पोलिसांनी ताब्यात घेतले. महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचारी आता थेट संघर्षाच्या मार्गावर उतरले असून आज साताऱ्यात धरणे आंदोलन केले. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून साताऱ्यात महाराष्ट्रव्यापी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. शासनाकडून वारंवार दिलेली आश्वासनं आणि त्यानंतरही न झालेली अंमलबजावणी आज मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन छेडण्यात आले. यामध्ये हजारोंच्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कर्मचाऱ्यांनी शासनाला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचा कोणताही विचार केला गेला नसल्यामुळे त्यानंतर चौदा मे रोजी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. बैठकीत ठोस आश्वासनं मिळाली, मात्र प्रत्यक्षात काहीच कृती झाली नाही. त्यामुळेच आंदोलनाचा पर्याय निवडावा लागला असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
सातारा जिल्ह्यामध्ये यंदाचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात व यशस्वीपणे साजरा करण्यात आला. या उपक्रमाला जिल्ह्यातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. विशेषतः निर्माल्य व्यवस्थापन उपक्रमाला सर्वाधिक प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. जिल्ह्यात सरासरी चोपन्न टन निर्माल्य जमा होऊन कंपोस्ट खत तयार करण्यासाठी पाठवण्यात आले. या प्रक्रियेसाठी तीनशे अडतीस घंटागाड्या व एक हजार एकोणपन्नास ट्रॅक्टर वापरण्यात आले. यामध्ये विविध संस्था व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यामुळे जिल्ह्यातील नदी, तळी व विहिरींचे पाणी दूषित होण्यापासून मोठ्या प्रमाणावर बचाव झाला. साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठा साहित्य संमेलनाची तयारी जोरदार सुरू आहे. या संमेलनाच्या स्वागत समिती सदस्यपदी हॉटेल चंद्रविलास उद्योग समूहाचे प्रमुख वसंत जोशी आणि सहकार खात्यातील कर्तबगार अधिकारी जनार्दन शिंदे उर्फ जे पी शिंदे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, संमेलनाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्या सहीने देण्यात आले.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.